अठरा ऑगस्ट रोजी रात्री साडे अकराच्या सुमारास कयामुद्दीन अन्सारी हा नवी मुंबईतील उलवेच्या दिशेने प्रवासी घेऊन जात होता. असल्फा मेट्रो स्टेशनजवळ एका ऑडीने त्यांच्या कारला पुढून धडक दिली. तो आपल्या गाडीतून बाहेर आला तेव्हा वृषभ चक्रवर्ती, जो एक स्वतः पत्रकार आहे, आणि त्याची पत्नी अंतरा घोष यांनी त्यांच्याशी गैरवर्तन करण्यास सुरुवात केली. समोर आलेल्या व्हिडिओत तुम्ही पाहू शकता, या जोडप्याच्या गाडीला मागून जराशी धडक लागली तेव्हा रागारागाने वृषभ हा गाडीतून बाहेर आला. त्याने कयामुद्दीनच्या कानशिलात लगावली आणि त्याला जोरात उचलून जमिनीवर आपटलं. अक्षरशः तो मरता मरता वाचला. इतका माज दाखवून त्याला जबर जखमी केलं आणि एवढं होऊनही त्याच्या चेहऱ्यावर जराही पश्चाताप नव्हता. जखमी अवस्थेत कयामुद्दीन जमिनीवर तळमळत होता. एकटाच सावरून जमिनीवरून उठला. त्याची अवस्था फार भीषण होती. त्याला नीट उभंही राहता येत नव्हतं. परंतु कोणीही त्याच्या मदतीला आलं नाही ना ऋषभला अडवलं. शेवटी एका सेक्युरिटी गार्डनं त्याला उपचारासाठी राजावाडी रुग्णालयात नेलं, पण त्याच्या जखमा पाहता त्याला जे जे रुग्णालयात नेण्यात आलं. पोलिसांनी या जोडप्यावर गुन्हा दाखल करून त्यांना कोर्टात हजर राहण्यास सांगितलं. सध्या याचे सीसीटीव्ही फुटेज सोशल मीडियावर जोरदार व्हायरल झालेत. त्यामुळे याची एकच चर्चा सुरू आहे.